नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये ही रमा एक खूप मोठा चमत्कार करताना तुम्हाला दिसणार आहे. या रेवाच्या नाकावर टिचून तिने हे सगळं केलेलं आहे. तिला वाटलं रमा काहीच करू शकत नाही, परंतु ती सगळं काही खूप चांगलं करताना तुम्हाला दिसू शकते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये रमाला जी ऑर्डर मिळाली असती त्याचं बजेट तयार केलेलं असतं आणि हे बजेट घेऊन आधी अक्षयकडे जाते. अक्षय मग तिला रेवा आणि शशिकांतकडे पाठवतो. तेव्हा हे दोघेही तिचा खूप अपमान करतात आणि हे बजेट मी पास करू शकत नाही असं तिच्या तोंडावर सांगून तिला हाकलून देतात. त्यामुळे रमा आता येणाऱ्या भागामध्ये सकाळीच कुठंतरी जाताना दाखवण्यात येणार आहे आणि ती दुसरं तिसरं कोणी नसून या बजेटसाठी जो काही कच्चा माल, भाज्या असो किंवा काही पुरवणार असतात त्यांच्याकडे ही स्वतः जाणार आहे आणि त्यांना या ऑर्डरची सगळी कल्पना देऊन त्यांच्याकडून ही सगळी ऑर्डर ती घेताना तुम्हाला दिसणार आहे आणि ती लोकंसुद्धा तुम्हाला तयार होताना कमी पैशामध्ये दिसतील. बजेटमध्ये जो काही पैसा लागणार असतो ती रमा स्वतः स्वतःच्या जिद्दीवर उभा करताना तुम्हाला यापुढे दिसू शकते. या रेवाच्या नाकावर टिचून तिने हा पैसा उभा केला आहे आणि याचं कौतुक अक्षयला सुद्धा खूप होणार आहे.